निस्वार्थ भक्ती. एका गावामध्ये एक शेठजी राहत होते. एकदा त्यांनी दुकानावर त्यांच्या मुलाला बसवलं आणि सांगितलं की पैसे घेतल्याशिवाय कुणालाही काही देऊ नको, मी जाऊन येतो. तेव्हा अचानक तिथे एक संत आले व ते वेगवेगळ्या ठिकाणाहून एक वेळची भोजन सामग्री घेत असत. त्यांनी मुलाला म्हटलं की बाळा, मला जरा मीठ दे. मुलाने संतांना डबा उघडून एक चमचा मीठ दिलं. थोड्या वेळाने शेठ आले तेव्हा त्यांनी पाहिलं की डबा उघडा पडला आहे. त्यांनी मुलाला विचारलं, काय रे, काय विकलंस? मुलाने सांगितलं की एक संत जे तलावाजवळ राहतात त्यांना एक चमचा मीठ दिलं. यावर शेठजी मुलावर भडकले आणि म्हणाले, अरे मूर्खा, यामध्ये तर विषारी पदार्थ आहेत. आता शेठजी धावत धावत संतांजवळ पोहोचले. तोपर्यंत संत जेवण बनवून देवाला नैवेद्य लावून जेवायला बसले होते. शेठजी लांबूनच म्हणाले, महाराज थांबा, तुम्ही जे मीठ आणलं होतं ते मीठ नाही तर विषारी पदार्थ होता. कृपा करून तुम्ही हे भोजन करू नका. तेव्हा संत म्हणाले, आम्ही तर प्रसाद घेणारच, कारण मी देवाला नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्य दाखवून जेवण सोडू शकत नाही. जर नैवेद्य दाखवला नसता तर कदाचित जेवणही सोडलं असतं. असे म्हणून संतांनी प्रसाद समजून जेवण सुरू केलं. हे पाहून शेठजी हैराण झाले. ते रात्रभर तिथंच बसून राहिले. शेठजींना राहून राहून ही चिंता सतावत होती की जर संताला काही झालं तर त्यांची गावात मोठी बदनामी होईल. रात्री जर संतांची तब्येत खराब झाली तर कमीत कमी ते संताला वैद्याकडे घेऊन जाऊ शकतील. म्हणून ते तिथेच थांबले. विचार करता करता त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजप्रमाणे संत लवकर उठले आणि नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेले. शेठजी म्हणाले, महाराज, तुमची तब्येत बरी आहे ना? यावर संत म्हणाले, देवाची कृपा आहे. नंतर ते पूजेसाठी मंदिराकडे निघाले. जसं संतांनी मंदिराचं दार उघडलं तेव्हा तिथे देवाच्या श्रीविग्रहाचे दोन भाग झाले होते आणि त्यांचं शरीर काळं पडलं होतं. हे पाहताच सर्वजण समजून गेले. भक्ताच्या अतूट विश्वासाला पाहून भगवानाने जेवणातील विष नैवेद्य म्हणून स्वतः ग्रहण केले आणि भक्ताला प्रसाद ग्रहण करू दिला. त्यानंतर शेठजीने मुलाला दुकान सोपवलं आणि स्वतः संतांच्या शरणात आले आणि देवाची भक्ती करू लागले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.